श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी दृष्टिकोन बदलणं हे साधसुद स्थित्यंतर नाही जगातील सर्वात अवघड गोष्ट म्हणजे विचार बदलणे इतर गोष्टी केव्हाही बदलता येतात आज आवडलेली गोष्ट उद्या फेकून देता येते पण नवा विचार स्वीकारणं ही खूप मोठी घटना आहे आणि तो क्षण साजरा केलाच पाहिजे स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचण्याऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे नमस्कार मंडळी आज आपण एक असा मंत्र पाहणार आहोत तो मंत्र म्हणजे कामधेनूच आहे तुमच्या सर्व इच्छा त्वरित पूर्ण करणारा ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांचा मंत्र जो की योगायोगाने नाही तर खास स्वामींनी तुम्हाला तुमच्या भल्यासाठी पाठवला आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यातच किती शक्ती आहे ऐकताच आपल्याला धीर येतो याच वाक्याच्या आधारावर स्वामी आपल्यासोबत असल्याची जाणीव होते जगामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांना खरोखरच स्वामी महाराज आहेत का खरोखरच ते आपल्या भक्तांच्या हक्केला धावून येतात का असा प्रश्न पडतो या प्रश्नांचे उत्तर आहे होय खरंच स्वामी अदृश्य स्वरूपात आहेत आणि ते आपल्या भक्तांचे रक्षण करतातच स्वामींच्या अशा अनेक लाखो करोडो भक्तांची प्रचिती सुद्धा आहे जे की स्वामींनी स्वतः त्यांना साक्षात्कार दिला आहे स्वामी हे आपल्या भोळ्या भक्तांना सतत मदत करत असतात स्वामी आपल्या भक्तांनी मार्ग भटकला तरी संकेताद्वारे अयोग्य काय आणि योग्य काय हे समजावून देतात अशक्य ही शक्य करतील स्वामी या एका एक वाक्याने जीवन जगण्याचे बळ मिळते दुःखाशी दोन हात करण्याची ताकद मिळते आपली मोठमोठी दुःखसुद्धा शुल्लक वाटू लागतात आपल्या अस्थिर मनाला या स्वामींचा आधार मिळतो स्वामी आपल्या भक्तांना संकटात योग्य तो मार्ग दाखवतात जेणेकरून तुम्ही सुखाचे जीवन जगू शकाल स्वामींचे मंत्रसुद्धा तितकेच प्रभावशाली आहेत व शक्तिशाली आहेत जर स्वामींचा मंत्र मनापासून पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने मंत्र जप केला तर त्याचे फळ हे तुम्हाला दुपटीने मिळेल स्वामी मंत्रात खूप मोठी ताकद आहे जेवढी ताकद मंत्रामध्ये आहे तेवढी ताकद दुसरी कशातच नाही आपले ग्रंथ देव आहेत की आपण जर एकाग्र चित्ताने संपूर्ण मंत्र जप केला तर आपले मन हळूहळू स्थिर होऊ लागते मन प्रसन्न राहू हो लागते आपल्या जीवनातील अडथळे नष्ट होतात आणि आपण यशाची शिखरे गाठू शकतो तुम्हाला जर स्वामींपर्यंत पोहोचायचे असेल किंवा स्वामी चरणी माथा टेकवायचा असेल तर तुम्ही मंत्र जपण्यास सुरुवात करा नक्कीच तुम्ही स्वामीपर्यंत पोहोचू शकाल आज हा मंत्र दिस्ताक्षणी ऐकायला सुरुवात करा कारण आज तुम्हाला स्वामींनी लाखो करोड लोकांमधून निवडले आहे कारण स्वामी तुम्हाला काहीतरी अलौकिक मोठे काहीतरी देव पाहत आहेत स्वामींच्या चरणी जेवढी शांतता आहे एवढी शांतता कुठेच नाही स्वामी तुम्हाला प्रचंड धन देणार आहेत तुमची झोळी धन द्धन, धान्य सोनं पैसा आडका या सर्वांनी भरणार आहे हा मंत्र तुम्ही एकावन्न एक वेळा किंवा एकशे आठ वेळा याचा जप करा किंवा फक्त ऐकल्याने तुम्हाला शंभर टक्के फळ मिळते इतका प्रभावशाली आहे हा मंत्र हा मंत्र जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये लावता तेव्हा घरातील वातावरण सकारात्मक होते मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला ला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी काम करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम आगा नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय न ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय न ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय न ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय नम ओम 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 नमो भगवते श्री स्वामी